वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. विश्ववंद्य शिवरायांचे विचार अंगीकारावेत: सुप्रसिद्ध अभिनेते किरण माने. दुबई येथे 11व्या ज्ञानवर्धक शिवजयंती निमित्त मार्गदर्शन. आजची लढाई ही ज्ञानाची आणि लेखणीची. युवकांनी दगड तलवारी उचलण्यापेक्षा शिवशंभू चरित्रातून प्रेरणा घेऊन विश्ववंद्य शिवरायांचे विचार अंगीकारावेत. सुप्रसिद्ध अभिनेते, विचारवंत, शिव, फुले, शाहू, आंबेडकर आणि संत तुकाराम महाराज यांचे विचार प्रसारक किरण माने यांचे दुबई येथे 11व्या ज्ञानवर्धक शिवजयंती निमित्त मार्गदर्शन. शिवराय मनामनात, शिवजयंती घराघरात या भव्य संकल्पनेतून शिवजयंती जगभरातील विविध देशात साजरी करण्यात येते. वाळवंटात वसलेले स्वर्ग म्हणजे दुबई. सालाबादप्रमाणे यावर्षीही छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विचारमंच दुबई आणि सत्यशोधक दुबई यांच्या संयुक्त विद्यमाने ज्ञानवर्धक शिवजयंती सलग 11व्या वर्षी दुबई, संयुक्त अरब अमिराती येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दुबई येथील ज्ञानवर्धक शिवजयंतीसाठी प्रमुख व्याख्याते म्हणून सुप्रसिद्ध अभिनेते, विचारवंत, शिव शाहू फुले आंबेडकरी विचार प्रसारक किरण माने तसेच लायटिंग डिझायनर आणि संस्थापक व्हिज्युअल पोएट्री दुबईच्या दीपाली शिरसाट आणि वरिष्ठ व्यवसाय विकास व्यवस्थापक राजेश पाटील उपस्थित होते. शिवजयंती सोहळ्याची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमेला वंदन, जिजाऊ ब्रिगेड दुबई टीमच्या महिलांच्या जिजाऊ वंदना गायन आणि दुबईमधील पहिल्या महिलांच्या स्वामिनी ढोल ताशा पथकाच्या जोरदार वादनाने झाली. राहुल सनस यांनी दिलेली शिवशंभू गर्जना ऐकून उपस्थित सर्वजण भारावून गेले. यानिमित्त चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विक्रम भोसले आणि दीपक जोगदंड यांनी केलं. कार्यक्रम ऑनलाईन करण्याची जबाबदारी आशिष जीवने यांनी व्यवस्थित पार पाडली. तसेच ब्लॉगर ज्योती सावंत यांनी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून हा कार्यक्रम हजारो शिवप्रेमींपर्यंत पोहोचवला. शेवटी पंकज शारदा, रमेश आवटे यांनी आभार व्यक्त केले.